नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे पोरांची पालखी. आषाढी तोंडावर आलेली असल्यामुळं शाळेत मुलांना सूचना देण्यात आलेली होती. आषाढीच्या निमित्त सर्वांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये शाळेत यायचे. या दिवशी शाळेच्या गणवेशाला सुट्टी. मुलांना आनंद झाला. मोबाईलवर शाळेची ही सूचना वाचून आईवडिलांना चिंता वाटली आणि चिंता याची होती की पारंपरिक वेशभूषा करायची म्हटलं की खर्च आलाच. काहींना त्याचा त्रास वाटला, काहींना आनंद झाला. आनंद झालेल्यांमध्ये 4-5 मुलंही होती. हे शाळेमध्ये अतिशय व्रात्य खोडकर म्हणून ओळखले जायचे. पण या पारंपरिक सोहळ्याच्या निमित्तानं का होईना आपल्यातले काहीतरी गुणांचं प्रदर्शन करावं असं या 4-5 मुलांना वाटत होतं. पण नेमकं करायचं काय हे कळत नव्हतं. त्यातल्या श्याम नावाच्या मुलानं आपल्या वडिलांना आपल्या मनातली कल्पना सांगितली आणि वडिलांना ती खूप आवडली. वडिलांनी श्यामला त्याच्या 5-6 मित्रांना घरी बोलवायला सांगितलं आणि त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे त्या मुलांनी सर्व साहित्य घरी आणून दिलं. त्याच्यामध्ये प्रत्येकानंच काहीतरी खारीचा वाटा उचललेला होता. पैशांच्या बाबतीत असेल, त्या वस्तू साहित्य आणून देण्याच्या बाबतीत असेल, पण सर्वच असं एक सांघिक असं काम त्या मुलांनी पार पाडलेलं होतं. श्यामच्या वडिलांनाही आनंद झाला. चला, या निमित्तानं का होईना श्यामला आता अभ्यासाची गोडी लागेल, तो अभ्यास करायला लागेल असं वाटू लागलं. काय काय बरं केलं होतं या सर्वांनी मिळून, तर आषाढीच्या निमित्त पालखी तयार केलेली होती. अगदी देखणी सुंदर अशी पालखी. काही बांबू, दोऱ्या, रेशमी वस्त्र, रंगीबेरंगी, त्यात घंटा, असं सगळ्या सगळ्या गोष्टींचा वापर करून अतिशय रेखीव, सुंदर, देखणी, आकर्षक अशी पालखी श्यामच्या वडिलांच्या मदतीनं या सर्व पोरांनी मिळून केलेली होती. ज्या दिवशी शाळेत या सर्वांना बोलवण्यात आलं होतं त्या दिवशी मुलांचा उत्साह आणि ती शाळा जणू पूर्ण शिक्षणाची पंढरी तर होतीच, त्याशिवाय या सगळ्या वेशभूषेमुळं सर्व आजूबाजूचं वातावरण अतिशय मंगलमय असं झालेलं होतं. प्रत्येकजण पारंपरिक वेशभूषेत होता, प्रसन्न होता, आनंदी होता. या पोरांचा उत्साह तर अगदी गगनाला मावत पोहोचलेला होता, आनंद असं म्हणता येईल. त्यामागं कारण असं होतं, हे सर्व म्हणजे श्याम आणि त्याची सगळी टीम वेशभूषेमध्ये तर होतीच, गुलाल, बुक्का आणि चेहऱ्यावरचा आनंद हे तर सगळं होतच होतं, पण त्याहून जास्त म्हणजे आपण जे केलं आहे ते शाळेसाठी सरप्राईज असेल असं त्यांना वाटत होतं. मग ह्या सर्व मुलांनी ती पालखी खांद्यावर घेतली आणि मग यांची वारी घरापासून, आपल्या गल्लीपासून थेट शाळेपर्यंत निघालेली होती. सगळेच मित्रमंडळी म्हणजे श्यामचे सगळे जे मित्र होते ते तर उत्साही होतेच, आनंदानं ते चालत होते. दप्तराचं ओझं आज नव्हतं, त्याची जबाबदारी श्यामनं त्याच्या बहिणीकडे दिलेली होती. 5-6 मित्रांचं सगळे दप्तर एकाच सायकलवर लावून ती मागणं हळूहळू हळूहळू येत होती आणि यांची ही दिंडी शाळेच्या दिशेनं निघाली. वाटेवरून जे जे त्यांचे मित्र त्यांच्याकडे पाहत होते त्यांना मोठं कुतूहल, आश्चर्य वाटायचं. आणि जेव्हा कळत होतं की अरे हे तर आपल्या वर्गातलंच आहे श्याम आणि त्याचे मित्र, तेव्हा तेही थोड्या वेळ थांबून त्यांच्यासोबत चालू लागले. असं करता करता त्यांच्या या पालखीच्या दिंडीमध्ये ह्या विद्यार्थ्यांची मोठीच्या मोठी गर्दी झाली. बऱ्यापैकी 20-25 विद्यार्थी या पालखीच्या मागोमाग चालत चालत शाळेच्या मैदानात आले. तिथं शाळेचे मुख्याध्यापक त्यांचं यांच्याकडे लक्ष गेलं नसतं तरच नवल, कारण सर्वांपेक्षा आगळं वेगळं यांचं आजचं प्रेझेंटेशन होतं. आजच्या या वेशभूषेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्याम आणि त्याच्या सगळ्या मित्रांनी, पोरांनी अगदी प्रभावी अशा पद्धतीनं हा दिवस सेलिब्रेट करायचं ठरवलं आहे असं दिसत होतं. त्या पालखीत तशी कोणती मूर्ती, प्रतिमा, फोटो असं काहीही नव्हतं. पण या बालकांनी, या पोरांनी आपल्या मनातला उत्साह, आनंद आणि त्यांच्या अंतःकरणातली, मनातली श्रद्धा जणू या निमित्तानं प्रकट केलेली होती. त्यांच्यातले सद्गुण या निमित्तानं त्यांनी अशा पद्धतीनं प्रदर्शित केलेले होते. मुख्याध्यापकांनाही आत्तापर्यंत श्याम आणि त्याच्या टीमबद्दल, त्याच्या सवंगड्यांबद्दल राग होता. ते खोडकरपणा खूप करायचे, अभ्यासापासून नेहमी दूर असायचे. पण या निमित्तानं त्यांनी त्यांच्यातला आतला चांगुलपणा दाखवला आणि आम्हालाही आता अभ्यासाच्या या मार्गावर आमच्या अभ्यासाची आता ही दिंडी आता सुरू झालेली आहे असं जणू त्यांनी या त्यांच्या उपक्रमातून एक संदेश त्यांनी दिलेला होता की काय असं मुख्याध्यापकांना वाटू लागलं. त्यांच्याकडे पाहून मुख्याध्यापकांनी हसून त्यांना दाद दिली आणि मग श्याम आणि त्याच्या सगळ्या मित्रांना काहीसा जीव भांड्यात पडल्यासारखं वाटलं. चला, आता मात्र आपल्याला कधी रागवल्या जाणार नाही. आता आपण नक्की या निमित्तानं संकल्प करूयात की दररोजचा अभ्यास, होमवर्क हे सगळं नित्यनेमानं आणि प्रामाणिकपणे करूयात. मग बघा, आपल्या अभ्यासाचा जो उत्साह आहे आणि त्याचं जे प्रदर्शन आहे, त्याची जी परफॉर्मन्स आहे तो सरांना, मॅडमला, सर्वांनाच आवडेल. आईवडिलांकडूनही आपल्याला कौतुकाची थाप मिळेल आणि आपल्या आयुष्यात खूप काही बदल होईल असे विचार आजच्या या निमित्तानं, आषाढीच्या एकादशीच्या निमित्तानं या पोरांच्या मनात येऊ लागले. त्यांचं हे काम, त्यांची ही पालखी खऱ्या अर्थानं सफळ संपूर्ण झालेली होती. त्यांना त्यांचा आनंद, त्यांचा निखळ निर्मळ आनंद पाहून शिक्षकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा खरोखरच अभिमान आणि आनंद वाटत होता. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.